Yes, good afternoon. चला चला, कोण कोण आलंय? चला बाळांनो, एकदा पटपट या, म्हणजे आपण आपलं लेक्चर सुरू करूया. आपला ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहेत का मला सांगा. येस, हॅलो, येस आहे, क्लिअर आहे. चला करायची सुरुवात. चला पटपट जॉईन व्हा. येस, आपला ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहेत मला एकदा सांगा, म्हणजे आपण आपलं लेक्चर सुरू करूयात. ओके, कुठे गेले सगळे? मेसवर गेले का? येस, चला करायची सुरुवात मग आपण. Yes Raju, yes, hello, good afternoon. Dinesh, yes बेटा, गुड आफ्टरनून.
Nagesh, yes, good afternoon. चला पटपट. एकता, येस बेटा, good afternoon. Yes yes Nagesh, good afternoon. चला करायची सुरुवात मग आपण. येस, आपण सुरुवात करूया बाळांनो. बघा, Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, अकॅडमी सोबतच तुम्हाला पुढची माहिती द्यायची ती म्हणजे आपल्या ज्या काही आगामी आता भरत्या आहेत, स्पेशली हायकोर्ट, तलाठी आणि police bharti या परीक्षेच्या दृष्टीने आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त खास ऑफर दिल देत आहोत. ती एकतीस सॉरी एकवीस सॉरी एकतीस जानेवारी पर्यंत ही आपली ऑफर असणार आहे. तर ऑफर काय आहे बाळांनो, नऊशे नव्याण्णव ची बॅच आपण चारशे नव्याण्णव ला देत आहोत. ओके, म्हणजे किंमत कमी करून आपण सेम कंटेंट सेम क्वालिटी असणारी आपली ही बॅच तुम्हाला देत आहोत. कोणती कोणती, हायकोर्टसाठी, तलाठी आणि याची जी आगामी पोलीस भरतीची बॅच आहे या सगळ्या बॅचेसची किंमत आपण नऊशे नव्याण्णव वरून चारशे नव्याण्णव ला देत आहोत. तर ज्यांना कोणाला घ्यायचे आहेत या बॅचेस त्यांनी लवकरात लवकर घ्या, कारण आपली ऑफर फक्त काही काळापुरतीच म्हणजेच एकतीस जानेवारी पर्यंतच आहे. सो जास्तीत जास्त सगळ्यांनी घ्यायचा लाभ. ओके, चला करायची सुरुवात. येस अमित, येस क्वेश्चन बघा, प्रश्न पहिला बघा, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहेत? एक आहे शिवाजी सावंत, दोन आहे विश्वास पाटील, तीन आहे बाबासाहेब पुरंदरे, हा आणि डी आहे जयसिंगराव पवार. चला सांगा काय उत्तर येणार याचं? Yes Amit, Raju yes, Ekta yes. अजून कोणती कोणती पुस्तकं आहेत त्यांची तेही सांगा. बरोबर आहे बघा. येस अमित, येस. बघा, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक शिवाजी सावंत. कोण? शिवाजी सावंत हे या कादंबरीचे लेखक आहेत. बरोबर आहे का? येस. सोबतच यांची आणखी पुस्तकं सांगा चला पटपट. Yes Raju, very good. Chhava आहे, येस. जय हिंद, येस बाळा दिव्या, जय हिंद बेटा. अजून छावा, मृत्युंजय, अजून पटपट सांगा. युगंधर आहे, मोरावळा आहे, अजून कांचन कंक कण आहे. येस, बरोबर का? त्याच्यानंतर विश्वास पाटील यांचं सांगा, यांचं लेखन, यांचं साहित्य सांगा. विश्वास पाटील यांचं साहित्य सांगा बाळांनो. छावा कोणाची आहे? शिवाजी सावंत यांचं आहे, बरोबर ना? येस, पानिपत आहे. अजून येस, झाडाझडती आहे, व्हेरी गुड. अजून महानायक आहे का त्यांची? महानायक कोणाची चला सांगा. येस आहे ना? येस येस, समजलं. मग लक्षात घ्या, दिलेल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, शिवाजी सावंत यांची मृत्युंजय ही कादंबरी आहे. ओके, आणि बाबासाहेब पुरंदरेंचं काय आहे चला सांगा पटकन. बाबासाहेब पुरंदरेंचं. येस राजू, अमित, दिव्या. हम्म हा, त्या पुस्तकाचं नाव काय किती? येस येस राजू. चला, अरे आज का सगळेजण इतके थंड थंड, काहीच पण उत्तर देत नाहीयेत. हम्म बघा, बाबासाहेब पुरंदरे यांचं कोणतं पुस्तक आहे? पुढचं घ्या, किल्ल्यांचा दुडगा तसा केळ्यांचा डॅश डॅश. ओके, समूहवाचक आहे. एक आहे घोस, दुसरा आहे ढीक, तिसरा आवाज येतो का? Yes, N A K twenty. Yes, very good बाळा. Yes, good afternoon Vaibhav. Yes, आवाज येत नाही, आता येतोय का आवाज? येत आता येतोय आवाज बाळांनो? येस, बघा बरं आता येतोय. अच्छा, ओके दिव्या, ठीक आहे. ब्रेक होत आहे. अच्छा, बरं, ओके, चला बघा, किल्ल्यांचा जसा झुडगा असतो तसा केळ्यांचा काय असतो? येस, उत्तर द्या पटपट. चला, येस, आवाजाचा इश्यू क्लिअर. चला क्वेश्चनचा आन्सर द्या मला पटपट. येतोय आता? येस येस आमिर, येस. चला उत्तर द्या बाळांनो, काय येणार याचं उत्तर? अरे बाबांनो, केळ्यांचा काय असतो? लोंगर असतो. केळ्यांचा जो बंच असतो, त्यांचा जो समूह असतो, त्याला आपण घड म्हणतो आपल्या लोकल भाषेत, पण पुस्तकाच्या शुद्ध भाषेत, व्याकरणाच्या भाषेत आपण त्याला काय म्हणतो बाळांनो? लोंगर असं म्हणतो. काय म्हणतो? लोंगर म्हणतो. राहील लक्षात? घोस, घोस कशाचा असतो त्याला सांगा पटपट सांगा. चला, घोस, घोस कशाचा येणार? येस राजू, दिव्या, एकता, अमित, पटपट सांगा. चला, घोस, घोस कशाचा येईल? येस, द्राक्षाचा. Yes, very good. केळ्यांचा झुपका नाही येत बाळा, केळ्यांचा लोंगर येतो. झुपका कोणाचा येतो? केसांचा झुपका येतो. विटांचा ढीग. व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला, आणि झुपका, झुपका हा केसांचा रे बाळांनो, केसाचा. बघा म्हणजे फार केस असे एकत्र आले की ते गोळा झालेले असतात, त्याला आपण झुपका म्हणतो. आणि ते एक एक असं ते लाईन काढतात, ते त्याला आपण काय म्हणतो? बट म्हणतो. बघा केसांमध्येच बघा, केसांचा झुपका, तसं ते बट म्हणतात ना, ही सुद्धा केसांचीच, पण ती एक लाईन मध्ये जी असते नाही का, तसं काढतात वगैरे नाही का, तर ती काय बट असते. समजतंय का? हे मातीचा ढीग. Yes, very good. पुढचं घ्या, कोणत्या शब्दाचं रूप बरोबर लिहिले नाही? एक आहे जाऊन, दोन आहे देऊन, तीन आहे ठेवून आणि चार आहे घेऊन. चला सांगा. <laughs> येस, ए एन के. तट, तट म्हणजे किनारा, बट वेगळं तट वेगळं बाळांनो. तट, तट म्हणजे किनारा, कड एखाद्या गोष्टीचा आहे ना. देऊन कसं काय कोणी म्हटलं? राजू. येस, राजूचं एकट्याचं बरोबर आहे. मामी काका, येस बेटा तुझं एक बरोबर आहे. त्याच्यानंतर एकता, व्हेरी नाईस बाळा. Yes yes Kirti, very good. अरे बाळा देऊन हा शब्द बरोबर आहे ना, ठेवून हा शब्द बघा, ठेवून असा लिहितो आपण, ठेवून व आपण ते यनादेश बघतो की नाही, अर्धस्वर बघतो. यनादेश कधी ई उ रु च्या विरुद्ध किंवा त्यांच्या ऐवजी कोण येतं, य व र येतं. हे झालं यनादेश. आणि याच्याच उलट कोणतं असतं? संप्र संप्रसारण असतं, बरोबर आहे ना. जसं आपण बघतो गाय, य, त्याला आपण य ला कोणासोबत रिप्लेस करतो? ई सोबत, गाई.
ठेवून हा शब्द इथे वेगळा आहे. क्लिअर समजतंय? हम्म चला नेक्स्ट क्वेश्चन घ्या. पुढचं बघा, मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे या शब्दसमूहाकरता खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. एक आहे सिंहावलोकन, दोन आहे युगप्रवर्तक, तीन आहे संस्मरणीय आणि चार आहे चिरंजीवी. चला सांगा काय उत्तर येणार याचं? Yes Raju, Amit yes, Kirti yes, Ekta yes बाळा, येस. बघा मागच्या काळामध्ये जे काय मागच्या काळात घडलेलं आहे त्यावरती आपण जी ओझरती नजर टाकतो, त्याचं जे अवलोकन करतो त्याला काय म्हटलं जातं बाळांनो? सिंहावलोकन असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? सिंहावलोकन म्हटलं जातं. येस वेरोनिका बेटा, गुड आफ्टरनून. प्रश्न पुढचा घ्या. माझे गाव मला फार आवडते या वाक्यातील गाव या शब्दाचं लिंग काय? एक आहे नपुंसकलिंगी, दोन आहे स्त्रीलिंगी, तीन आहे पुल्लिंगी आणि चार आहे यापैकी नाही. चला सांगा. Yes very good. Yes Vaibhav, Kirti, Amit, Divya. Yes बाळांनो, बघा गाव, गाव या शब्दाला आपण कोणतं लिंगासाठी किंवा कोणता सर्वनाम कोणतं वापरतो तर लक्षात घ्या ते गाव म्हणतो आपण. काय म्हणतो? ते. ते म्हणजे काय आहे? नपुंसकलिंगी म्हणतो. काय म्हणतो? ते गाव. क्लिअर? पुढचं घ्या. किळस, तिटकार या भावनांचे वर्णन जेथे केले जाते तेथे कोणता रस निर्माण होतो? एक आहे करुणा, दोन आहे शांत, तीन आहे भयानक आणि चार आहे बीभत्स. चला सांगा. येस दिव्या, एकता, येस. बघा जिथे काय सांगितलं त्यांनी, किळस, तिटकारा, घाण वाटते, किळस येते, तिटकारा येतो, ते तिथे कोणता रस येतो बाळांनो? बीभत्स हा रो रस येतो. कोणता? बीभत्स हा रस येतो. क्लिअर समजतंय? पुढचं घ्या. संहार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कोणता? संहार हा शब्द. एक आहे प्रहार, दोन आहे हार, तीन आहे विनाश आणि चार आहे राग. चला सांगा कोणतं येईल? काय येईल ह्याचं? शब्द आहे संहार. शब्द काय आहे? संहार. येस बेटा कीर्ती, काय येणार याचं उत्तर? <clears throat> Yes बरोबर आहे. बघा संहार या शब्दाचा कोणता शब्द विचारला? समानार्थी शब्द विचारला. कोणता शब्द विचारला? समानार्थी शब्द. तर याचा समानार्थी शब्द काय येईल बाळांनो? विनाश. संहार म्हणजे काय करणे? विनाश करणे, नष्ट करणे, नाश करणे, म्हणजे त्याचा अर्थ आहे विनाश. ओके, पुढचा क्वेश्चन घ्या, मीठ भाकर या समासाचा प्रकार ओळखा. या समासाचा प्रकार ओळखायचा आहे. एक आहे इतरेतर द्वंद्व समास, दोन आहे वैकल्पिक द्वंद्व समास, तीन आहे समाहार द्वंद्व समास आणि चार आहे यापैकी नाही. चला सांगा उत्तर काय येणार याचं? Yes Raju, Vaibhav, Amit, sorry Aamir का, हा आमिर येस बेटा, कीर्ती येस, वेरोनिका गुड बेटा, येस अमित. बघा मीठ भाकर या सामासिक शब्दाचा कोणता समास आहे? तर समाहार समास आहे. समाहार म्हणजे का की याच्यामध्ये बघा आपण द्वंद्व म्हणतोय म्हणजे त्याची दोन्ही पद महत्वाची आहेत. आपण काय म्हणतो, समास कोणता आहे बाळांनो? हा द्वंद्व समास आहे. द्वंद्व म्हणजे दोन्ही, याची दोन्ही पद कशी असणार आहे? महत्वाची असणार. समाहार म्हणतो म्हणजे एका पदासोबत जे दुसरं पद महत्वाचं असतं त्यांच्यामध्ये जे काही पद आहेत ही सगळी आहेतच, पण ह्यांना वगळून जो बनवला आहे त्याला आपण काय म्हणतो? समाहार म्हणतो. म्हणजे या दोघांची नावं घेतली तर बाकीचे त्याच्यामध्ये अगोदर आलेलेच आहेत, इन्क्लूड केलं आहेत असं अर्थ होतोय की नाही. मग मीठ भाकर हा कशामध्ये येतो? द्वंद्व समास. फक्त मीठ आणि भाकरच खातो का? तर नाही, चटणी लोणचं जे काय असेल भाजी बिजी ठेचा बिचा ह्या सगळ्यांचा समावेश म्हणजे तो कोणता झाला? समाहार द्वंद्व समास. द्वंद्व समासाचे प्रकार आहेत का? येस. इतरेतर द्वंद्व समास कधी येतो? विकल्प ज्यावेळेस दिला जातो, अथवा किंवा वा, होय की नाही? सॉरी, इतरेतर कधी येतो? ज्याच्यामध्ये समुच्चय दाखवला जातो, आई आणि बाबा, राम व लक्ष्मण, हे की नाही, हे असं भाऊ व बहीण. वैकल्पिक कधी येतो बाळांनो? तिथे ऑप्शन असतो, खरे खोटे, पाप पुण्य, हा कशामध्ये येते? विकल्पमध्ये येतो. ओके, पुढचं घ्या, स्वातंत्र्य रक्षणासाठी आपण सज्ज राहिले पाहिजे. यातील यातील वाक्यातील क्रियापदातून सूचित होणारा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? एक आहे इच्छा, दोन आहे हक्क, तीन आहे कर्तव्य आणि चार आहे योग्यता. चला सांगा.